मालेगाव शहरात तीन घरे जळून खाक, संसार उद्ध्वस्त, सामाजिक कार्यकर्त्यांची तत्परता. मालेगाव शहरातील हिरापुरा वॉर्ड क्रमांक एकशे एकवीस मधील हाय हाय-फाय हॉटेलसमोर असलेल्या शालीमार सायजिंगमध्ये आज चार सप्टेंबर सकाळी सुमारे आठ वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण करत तीन घरांना वेढा घातला. यात घरांतील संसार सामान पूर्णपणे जळून खाक झालं असून लाखोंचं नुकसान झालंय. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीनं पुढाकार घेत महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे प्रमुख माननीय जाधव साहेब यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी गंभीरतेनं दखल घेत तात्काळ पाच अग्निशमन बंब घटनास्थळी पाठवले. दलातील जवानांनी प्रचंड कष्ट घेत आगीवर नियंत्रण मिळवलं. तसेच जाधव साहेब स्वतः घटनास्थळी उपस्थित राहून उपस्थितांवर नियंत्रण ठेवत होते. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र तीन कुटुंबाचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. घटनेतील नुकसानाचे पंचनामे सुरू असून स्थानिक रहिवासी तसेच सामाजिक कार्यकर्ते पीडितांना मदतीसाठी पुढे येत आहेत. घटनास्थळी मोठी गर्दी उसळली होती. अग्निशमन दलाचे जवान, पोलीस, स्थानिक रहिवासी यांच्या मदतीनं सुमारे दीड ते दोन तासांच्या प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. स्थानिक नागरिक गनी शहा यांनी सांगितलं की, जर वेळेच सामाजिक कार्यकर्त्यांनी दखल घेतली नसती तर ही आग आणखी मोठी होऊन नुकसान करू शकली असती. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी अश्विनी रायते, मालेगाव.